व्हिडिओ.
हं.
आज आपण गिरवी गावामध्ये आलेलो आहे आणि ह्या शेतकऱ्याला आपण माझा मित्र बिशे, तर ह्या शेतकऱ्यांना आपण औषध दिलेले आहेत आणि औषध दिलेल्यापासून फवारणी करायच्या अगोदर आलो होतो, त्याच्यानंतर फवारणी केल्यापासून पहिल्यांदाच आलेलो आहे. तर फवारणी करून साधारण एक पंधरा दिवस झाले ते. तर ह्याचा रिझल्ट पाहण्यासाठी आलेलो आहे. तर रिझल्ट एकदा पहिल्यांदा पाहून घेऊया, काय वापरलं ते नंतर सांगू. सेटिंग बघा, सेटिंग कुठल्या लेवलची आहे. फुलकळी बघा नवीन निघते, कळी कसलीही गळलेली नाही, अपवाद थोडीफार वगळता बाकीची कुठलीही कळी गळलेली नाही आणि सेटिंग एकदम जोरात आहे. आणि विशेष म्हणजे
या ठिकाणी बघितलं तर एकदम आतल्या भागामध्ये सुद्धा कळी काढायचं काम केलेलं आहे.
विशेष एवढं जुनं झाड असून सावलीला कळी निघते हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण उन्हात कुठल्याही क झाडाला कळी काढू शकतोय, तर सावलीला कळी जर एवढी निघत असेल तर उन्हात साहजिकच आहे निघणं. इकडे घ्या बघा, इकडे ही घ्या, त्या बाजूने बघा. आणि ह्याला काय विशेष एवढं जादा नाही औषध वापरायचं, साधन सोपं जैविकमधनं आहे, थोडासाच खर्च आहे, असं काय की लय मोठा ह्याला खर्च नाही. आता खर्च काय केला ते सांगतो मी. खर्च याला काय केला आहे, ॲक्टिव्हिटी आणि Activmax, Activzyme and Active Gold हे चारच औषध वापरले. ते दोन बुडाने सोडलेत एका एका लिटरप्रमाणे आणि दोन फवारण्या केल्या ते, दोन दोनदा ड्रिचिंग केली, दोन दोनदा फवारणी केली, एवढंच फक्त ह्याच्यासाठी केलेलं आहे. आणि ह्याच्याविषयी दुसरं विशेष काहीच ह्याच्यामध्ये नाही. मला कॉन्टॅक्ट नंबर घ्या, शहाण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर पंधरा अडुसष्ट. ओके, दुसरा नंबर.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो एक अकरा झिरो एक.
Okay, thank you.